नमस्कार, आप देख रहे हैं live Maharashtra digital news. Parbhani शहर में आषाढ़ी एकादशी के पावन अवसर पर देखने को मिला एकता और भाईचारे का अनोखा उदाहरण। परभणी शहर के वार्ड क्रमांक बारह की मुनिम कॉलोनी में पंढरपुर वारी के दौरान मुस्लिम समाज के बंधुओं ने वारकरी दिंडी में शामिल छात्र छात्राओं और नागरिकों के लिए फराट वितरण कर सभी का दिल जीत लिया। इस प्रेरणादायक आयोजन का नेतृत्व किया बादल भैया मित्र मंडल ने। इस दिंडी में प्रमुख रूप से उपस्थित थे बादल भैया मित्र मंडल के अध्यक्ष शेख अजीज, सैयद अनिस तरोडेका, नागेश दादा सोनपसारे, राजा भाई, गफ्फार भाई, शेख यूनुस, उबेद भाई, बाबर भाई, फारूक भाई, लखन जामकर, काशीराम चौहान, मानिक गिरी, राजू घोड़गे, प्रमोद टेहरे, नागेश कदम, मगर मामा, बंटी डोंगरे, कदम मामा, अशोक गिरी, प्रभु गिरी, बाबू सिंह गिरी, संतोष भारती। छत्रपति शाहू विद्यालय के सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी और क्षेत्र में नागरिक बड़ी संख्या में उपस्थित थे। हिंदू मुस्लिम एकता का ये नजारा पूरे समाज के लिए प्रेरणादायक बना। यह आयोजन हमें सिखाता है कि धर्म अलग हो सकते हैं, लेकिन दिलों को जोड़ने वाला धर्म केवल इंसानियत होता है। live maharashtra digital news के लिए मैं हूं आपकी संवाददाता मिरहा खान। धन्यवाद।
आज जे आषाढी एकादश, त्या निमित्तानं सगळ्या बंधुवांना हार्दिक शुभेच्छा. मोहरम के मौके पर मैं सबको मुबारकबाद देता हूँ. आज आज जे आम्ही हे कार्यक्रम ठेवलेला आहे, हे मुस्लिम हिंदू एकत्मा येण्यासाठी एक आम्ही कार्यक्रम केलेला आहे आणि दर दर टायमाला दरवेळेस आम्ही एकत्रच आहात. इकडले जे वार्ड क्रमांक बारामधील सगळे रहिवासी जे आहेत, आम्ही ब- अरे कोणत्या प्रकारचं हे सगळं विसरून जाण्यासाठी हे आम्ही सगळं करत आहेत. आणि मुनीम कॉलनी, कुर्शी कॉलनी, बा बाबर कॉलनी, शांतिनिकेतन, या, शिक्षक कॉलनी, हे सगळे इकडं रहिवासी एकत्र येऊन हे आम्ही अ, दिंडीमध्ये सगळ्या बा- कार्यक्रमामध्ये सामील होऊन आम्ही सगळे माझे सहकारी, पूर्ण बादलभैया मित्रमंडळाची टीम, दादा यांनी आम्ही सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या, त्यांचं स्वागत केलं. अ, स- संदेशद्वारे आम्ही फराळाचा पण कार्यक्रम ठेवलेला होता आणि सगळ्यांनी फराळाचा आनंद घेतला. सगळ्याचे धन्यवाद.
कृषीनगरवासियांना व छत्रपती शाहू माध्यमिक विद्यालय कृषीनगर येथील सर्व विद्यार्थ्यांना, वारकऱ्यांना, अ, मुनीम कॉलनीवासीय, त्याचबरोबर आमचे प्रेमी मुस्लिम धर्मीय असूनही त्यांची एवढी हिंदू धर्मावर असणारी माया, आमचे बादल भैया, त्यांचे सर्व सहकारी, आमचे दादा सोनपसारे दादा यांच्या मार्फत मुलांना, वारकऱ्यांना, वारीकऱ्यांना सर्वांना अ, अन्नदान किंवा फराळाचं अ, वाटप करण्यात आलं. मुलांनी फार छान अ, फराळाचा आनंद घेतला, खूप छान वाटलं.
समाजाला एकत्र आणण्याचं काम असे प्रेरणादायी आणि समाजसुधारक करतात. खरंच अ, अशा माणसांची आजच्या समाजाला खरंच गरज आहे आणि राजकारणामध्ये समाजामध्ये असे माणसं असणं अतिशय आवश्यक आहेत. म्हणून शाळेच्या वतीनं, दिंडीवासियाच्या वतीनं सर्वांचे तुमचे खूप खूप आभार. दादा, बादल भैया, माणिकराव, आमचे चव्हाण काका, सर्वांचं, त्यांचे मंडळी नागेशराव, आमचे सर्व अ, प्रतिष्ठित मंडळी यांचं सर्वांचं पुनश्च एकदा अ, दिंडीवासियाच्या वतीनं आभार.
आभार.
हे पहा, आजच्या घडीला हे खरं तर गरजेचं आहे, कारण स्वार्थापोटी पोळी भाजण्यासाठी काही लोक राजकारण करतात, पण राजकारणामध्येही असे काही चांगले माणसं असतात. बादल भैयासारखे, आमचे सोनपसारे दादासारखे, माणिकराव आहेत, चव्हाण काका आहेत. खरंच हा समाजाला संदेश चांगला आहे आणि एकमेकाला सहकार्य करायला आवश्यकच आहे आणि करतात.
करतात.
मला तर वाटतं या नगरवासियामध्ये मला अकरा वर्ष झालेत यांच्या सानिध्यात, पण ह्या माणसांचं खूप मला शाळेला सहकार्य आहे.
वार्ड क्रमांक बारा तर्फे मी नगरसेवक असल्यामुळे पर्व आषाढी एकादश व मोहरम निमित्त सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा देतो व आजचा जे कार्यक्रम बादल मित्र मंडळातर्फे फराळ वाटपीचा इथं ठेवण्यात आलेला आहे, त्याच्यामध्ये हिंदू मुस्लिम दोघा एकता दाखवायचा प्रयत्न बादल भयानं व प्रयत्न म्हणजे हमेशा ते करतात. हिंदू लोकांसाठी हमेशा झटणं, सगळ्या गोष्टी करणं आणि फराळाचे आपले अ, छत्रपती शाहू महाराजाची दिंडी, विद्यार्थीची दिंडी, वारकरी मंडळी व बाबर कॉलनी, मुनीम कॉलनी, अ, नंतर तुमचं अ, कुर्सी कॉलनी, या शिक्षक कॉलनी, या सगळ्या नगराचे वासी इथं कमीत कमी दोन अडीचशे लोक जमा झाले होते. त्यांना सगळ्या फराळाची व्यवस्था बादलभाया मित्रमंडळातर्फे करण्यात आली. व तसंच मी नगरसेवक ह्या नात्याने सर्व वार्डातील लोकांना व सर्व नागरिकांना आषाढी पौर आपला आषाढी एकादश व मोहरम निमित्त सगळ्या हार्दिक शुभेच्छा देतो.